नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेटवंत आपल्या सहर्ष स्वागत करीत आहे. आज दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज कांद्याच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती तेजी आज पाहायला मिळते. तर आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये तेजी पाहायला मिळते. तर आवक जर पाहिले तर साधारणतः दोन ते तीन दिवसापासून आवक कमी जास्त होताना पाहायला मिळते. तर त्याचबरोबर कांद्याचे दरही संपूर्ण महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशामध्ये कांद्याचे परिणाम आपल्याला पाहायला मिळतात. तर दर जे आहेत ते हळूहळू कमी जास्त कमी जास्त होताना पाच रुपये तीन रुपयांनी वाढताना पाहायला मिळतात. तर ही परिस्थिती संपूर्ण जिल्ह्यामध्ये नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. काही ठिकाणी मुसळधार तर तसेच आज अतिमुसळधार पावसामुळे काही शेतकरी बांधवांचे मोठ्या प्रमाणात शेती पिकाचे नुकसान झाल्यामुळे दरामध्ये कांद्याचे दर जे आहेत ते आपल्याला तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. त्याचबरोबर भाजीपाल्याच्या दरामध्ये चढ उतार आपल्याला पाहायला मिळते. तर आज आपण जा जाणून घेणार आहोत की कोणत्या कांद्यासाठी आपल्याला काय दर पाहायला मिळते. तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. कांद्याची क्वालिटी पाहू शकता तर लहान साईजमध्ये, मीडियम साईजमध्ये कांद्यासाठी दरामध्ये उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हा कांद्यासाठी आपल्याला पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंत क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लहान साईजमध्ये कांदा पाहायला मिळतो. तर चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर या कांद्यासाठी पाहायला मिळते. तर आज दरामध्ये मोठी तेजी पाहायला मिळालेली आहे. तर साधारणतः एक नंबर टॉप क्वालिटीच्या कांद्यासाठी चाळीस ते सेहेचाळीस रुपयापर्यंत एक नंबर टॉप क्वालिटीच्या कांद्यासाठी दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकतो तर साधारणतः दर दरामध्ये आज मोठी उच्चांकी भाव पाहायला मिळते. तर आवक थोडीशी कमी पाहायला मिळते, तरी देखील दर जे आहे ते आपल्याला थोडेफार प्रमाणात वाढलेले पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार आवक जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः चाळीस रुपये ते बेचाळीस रुपयापर्यंत चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यासाठी दर पाहायला मिळतात. क्वालिटी पाहू शकता तर साधारणतः चाळीस बेचाळीस रुपयापर्यंत या कांद्यासाठी दर पाहायला मिळते. तर हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः साल गेलेल्या कांद्यासाठी देखील पंचवीस ते तीस रुपयापासून पुढे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता तर जुन्या का कांद्याच्या दरामध्ये मोठी तेजी पाहायला मिळते. तर आज आवक थोडीशी कमी झाल्यामुळे दरामध्ये बदल मोठा पाहायला मिळ मिळालेला आहे. तर एक नंबर टॉप क्वालिटीचा कांद्यासाठी सेहेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता तर दरामध्ये मोठी तेजी आज पाहायला मिळते. तर सर्वसाधारणतः दोन दोन ते तीन दिवसापासून आपल्याला दर जे आहे ते दोन दोन रुपये तीन रुपयांनी कमी जास्त होताना पाहायला मिळाले होते. परंतु आज एकदम चाळीस रुपयापासून ते जास्तीत जास्त उच्चांकी दर सेहेचाळीस रुपयापर्यंत एक नंबर टॉप क्वालिटीच्या कांद्यासाठी दर पाहायला मिळते. तर कांद्याचे दर बहुतांश संपूर्ण देशामध्ये वाढलेले पाहायला मिळतात. आवकही भरपूर चांगल्या प्रमाणात पाहायला मिळते. तर दर जे आहे ते आज उच्चांकी दर पाहायला मिळतो. तर हे दर उद्या देखील थोडेफार प्रमाणात उतरण्याची शक्यता एक दोन ते तीन रुपयांनी पाहायला मिळू शकते, कारण आज आवक कमी पाहायला मिळते. तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पाठवा, जेणेकरून शेतकरी बांधवांना गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील रोजचे बाजारभावामध्ये होणारे बदल आपल्यापर्यंत पोहोचतील.